भिवरी येथे 27 जानेवारीला होणार खासदार केसरी बैलगाडा शर्यत. पुरंदर तालुक्यातील भिवरी येथील पठारवाडी मैदानावर खासदार केसरी बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सलग 3 वर्षे हे बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात येत आहे. आज भिवरी येथील पठारवाडी मैदानावर जाऊन या मैदानाची पाहणी आयोजकांच्या वतीनं करण्यात आली. यावेळी माजी सनदी अधिकारी, राष्ट्रवादीचे नेते संभाजीराव झेंडे पाटील यांनी या मैदानाची पाहणी केली आणि यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला आहे. यावर्षीसुद्धा या बैलगाडा शर्यतीचं मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आल्याचे त्यांनी आज म्हटलेलं आहे. आज दिनांक 15 जानेवारी रोजी ते माध्यमांशी बोलत होते. पठारवाडी येथील मैदानावर दरवर्षीप्रमाणेच यावर्षी देखील मोठ्या प्रमाणात बैलगाडी शर्यत होत असल्याचं त्यांनी सांगितले.
दरवर्षीप्रमाणे म्हणजे यावर्षी आमचं तिसरं वर्ष आहे आणि मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की बैलगाडा शर्यतीवरती जी बंदी घातलेली होती ती सुप्रीम कोर्टाने 3 वर्षे पहिल्या अगोदर उठवली. त्यानंतर महाराष्ट्रात पहिलं मोठं मैदान कुठं झालं तर भिवरीला झालं, पठारवाडीला झालं. आणि त्याचप्रमाणे यंदा हा खासदार केसरीचा कार्यक्रम किंवा हे मैदान येत्या 27 तारखेला त्याच ठिकाणी आपण घेत आहोत. सगळ्यात महत्त्वाचं, भिवरी पठारवाडीचं हे मैदान याचं वेगळेपण, वैशिष्ट्य एवढ्यासाठी आहे की बैलगाडा शर्यतीवरची बंदी सुप्रीम कोर्टाने उठवल्यानंतर, ज्याच्यात आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब यांचं खूप मोठं मोलाचं योगदान आहे. एखादी केस सुप्रीम कोर्टात फाईट करणं किंवा हायकोर्टात फाईट करणं आणि ती जिंकणं हे किती अवघड असतं हे मला जवळून माहिती आहे. तर आम्ही ह्या सगळ्या बैलगाड्या, तमाम महाराष्ट्रातल्या बैलगाडा प्रेमिकांच्या वतीनं जे एवढ्या महागडा हा शौक परंतु आपली एक पारंपरिक पद्धत म्हणून जपलेला आहे, या सर्वांच्या वतीने त्यांचा एक आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणचं हे आमची तिसरी वेळ आहे. सगळ्यात जास्त अभिमानाची गोष्ट, नाना असतील, योगेश नाना असतील आणि त्यांचे सर्व सहकारी, 30-40 जणांची टीम आहे, हे यशस्वी करण्याकरता उत्तमात उत्तम आयोजक आणले जातात, उत्तमात उत्तम आपला कॉमेंट्री देणारा माणूस असतो, अंपायर्स असतात आणि काही झालं, कुठलाही वाद झाला तो फोटो फिनिशिंगवरती त्यांना समोरच दाखवला जातो. त्याच्यामुळं हे एक वैशिष्ट्य आहे या ठिकाणचं. गेल्या 2 वर्षाप्रमाणे यावर्षी तमाम महाराष्ट्रातील, विशेष करून पुणे जिल्हा, अहमदनगर जिल्हा, सातारा जिल्हा, सांगली जिल्हा इथून बैलगाडीप्रेमी सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहतील अशी मी त्यांना माझ्या वतीनं नम्र विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार. येणाऱ्या 27 तारखेला खासदार केसरीचं मैदान भिवरी पठारवाडी येथे संपन्न होणार आहे. हे खासदार केसरी मैदानाचं सलग तिसरं वर्ष आहे आणि गेले दोन मैदानं अतिशय सुंदर, पारदर्शक आणि चांगली मैदान करण्याचा संयोजक मंडळींनी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तशाच पद्धतीचा थरार या 27 तारखेला आपण सर्व या ठिकाणी अनुभवणार आहोत. त्याच्यामध्ये या खासदार केसरीच्या स्पर्धेसाठी ज्यांचं पहिले ज्यावेळेस आपण स्पर्धा बंदी उठवल्यानंतर केली, पहिली स्पर्धा या ठिकाणी पठारवाडीच्या मैदानात झाली, त्या स्पर्धेला पहिल्या स्पर्धेपासून आत्तापर्यंतच्या स्पर्धेपर्यंत या ठिकाणी ज्यांचं मोलाचं मार्गदर्शन, मोलाचं योगदान आहे, आदरणीय माजी सनदी अधिकारी, पुरंदरचं वैभव, राजकीय सामाजिक वैभव या ठिकाणी आणि वैचारिक वैभव संभाजीराव झेंडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व संयोजक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. निश्चित स्वरूपामध्ये जशी बक्षिसं गेल्या दोन म्हणजे मैदानांना होती तशाच पद्धतीची बक्षिसं या ठिकाणी याही मैदानामध्ये या मैदानामध्ये आहेत. याच्यामध्ये काही थोड्याशा आपण चेंज संयोजक मंडळाच्या सगळ्यांच्या विचारानं या ठिकाणी थोडेसे काही बदल केलेले आहेत. ते बदल या ठिकाणी संयोजक मंडळीपैकी कार्यकर्ते नानासाहेब पिसे या ठिकाणी आपल्याला सांगतील. माझी सर्व महाराष्ट्रातील बैलगाडा मालक, चालक, बैलगाडा प्रेमी यांना नम्र विनंती आहे की अतिशय सुंदर असं हे मैदान आपण पठारवाडी, भिवरी पठारवाडीचं करणार आहोत. आपण सर्वांनी येऊन या 27 तारखेला या बैलगाडी शर्यतीचा थरार अनुभवा. या बैलगाडा शर्यतीसाठी यावर्षी शिरूरचे खासदार आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब, त्याचप्रमाणे बारामती लोकसभा मतदारसंघाच्या संसद महासंसदरत्न खासदार सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे याही त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे आदरणीय आपल्या सर्वांचे लाडके नेते माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे साहेब हे या ठिकाणी सकाळपासनं या स्पर्धेसाठी उपस्थित राहणार आहेत.
नमस्ते. 27 जानेवारी खासदार केसरी हे आमचं तिसरं वर्ष आहे आणि तिसऱ्या वर्षासाठी जरा आम्ही जरा वेगळं चेंजिंग केले बक्षिसामध्ये. तर पहिलं बक्षीस बुलेट गाडी आहे, 2 नंबर शाईन गाडी आहे, 3 नंबर स्प्लेंडर आहे, 4 नंबर 61,000, 5 नंबर 41,000, 6 नंबर 31 आणि 7वं 21 अशी 8वं 11,000,
51, 21, 41.
61, 51, 41, 31 आणि 21 अशी 8 बक्षिसं आहेत. परंतु काय होतं आहे, गाड्या भरपूर येतात आणि बक्षिसाला 8च गाड्या राहतात. त्याकरता आम्ही जरा क्वार्टर फायनल घेतलेली आहे आणि त्या क्वार्टर फायनलकरता परत 8 बक्षिसं ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक नंबरसाठी छकडा गाडी दिलेली आहे आणि रोख स्वरूपात त्यांना पैसे दिले जातील, पाकिट दिले जातील.
कसं मैदान होईल?
आणि मैदान हे अतिशय सुंदर पारदर्शक होणार. याच्यामध्ये कोणावरती अन्याय नाही. म्हणजे 2 वर्षे ते झालं ना, आत्ता त्याच्यापेक्षा अजून चांगलं करू अशी गवाही देतो.
ॲम्ब्युलन्स असणार आहे, पोलीस संरक्षण असणार आहे, पाण्याचा टँकर असणार आहे, डॉक्टर सुविधा, सर्व सुविधा असणार आहेत. त्याच्यामध्ये कुठलीही त्रुटी राहणार नाही. आणि परमिशन एवढ्या 4 दिवसामध्ये आम्हाला परमिशनही भेटेल. तमाम जनतेला आम्ही पूर्ण महाराष्ट्राला सांगतो की मैदान आता आपल्या मैदानाचं नाव पूर्ण महाराष्ट्राभरच होतं आहे. म्हणजे कुठे गेलं तरी भिवरी पठारवाडीचं नाव निघतं आहे की खासदार केसरीचं. आपण सर्व बैलगाड्यांनी यावं ही नम्र विनंती.